CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोणार तालुक्यात मध्यरात्री भीषण दुर्घटना घडली. मेहकर लोणार रस्त्यावरील वडगाव तेजनजवळ चारचाकी वाहनाने पाच पलट्या घेतल्या. या भीषण अपघातात एक जण जागीच ठार तर तिघे जखमी झाले. मृतक आणि जखमी चौघेही लोणारचे आहेत. ते मेहकरवरून लोणारकडे जात होते. शहराध्यक्ष शुभम बदमेरू यांच्यासह तिघे जखमी असून त्यांच्यावर मेहकर येथे उपचार सुरू आहे. प्राप्त माहितीनुसार एम एच अठ्ठावीस बी डब्ल्यू शून्य नऊ एकोणसाठ क्रमांकाच्या महिंद्रा कंपनीच्या चारचाकी वाहनाने चौघे मित्र मध्यरात्री बाराच्या सुमारास मेहकरवरून लोणारकडे जात होते. काल दिवसभर मेहकर लोणार तालुक्यात मुसळधार पाऊस झाला व वडगाव तेजनजवळ शेतातील माती खरडून मुख्य रस्त्यावर आलेली होती. त्या मातीवर चारचाकी वाहन स्लिप झाले. गाडीने चार ते पाच वेळा पलट्या मारल्या. या अपघातात ऋषभ बाबुलालजी बगड बगडिया यांचा मृत्यू तर तिघे जण जखमी झाले आहेत. जखमी व मृतकांना तातडीने मेहकर येथे हलवण्यात आले. अपघात एवढा भीषण होता की वाहनाचा अक्षरशः चक्काचूर झाला होता. दरम्यान एवढ्या मोठ्या वर्दळीचा रस्ता असताना आणि काल रात्री एवढा भीषण अपघात झालेला असताना देखील रस्त्यावरच चिखल यंत्रणेकडून अद्याप हटवलेला नाहीये. यामुळे आणखी अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा जिल्हा.